नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, अ, संपूर्ण महाराष्ट्राच्या लाडक्या सर्जन आणि बबेन आज एक नंबर केलाय. अ, सुंदररित्या जोडी पळून आज अ, प्रेक्षकांची इच्छा होती परत एकदा तीच जोडी पळावी. खटाव मैदानाची एक नंबरची मानकरी. अ, नाना, पहिल्यांदा अभिनंदन तुमचं.
धन्यवाद.
अ, आत्ता तब्येत कशी आहे तुमची ते सांगा पहिले.
आज तब्येत आहे चांगली.
अ, काय झालेलं एक्झॅक्टली सेमीफायनलला?
चक्र पिकअपला पहिला पिकअप पूर्ण उडी घातल्यामुळे चक्र पलटी झालं तुम्हाला.
बर. अ, तरी अ, बरेच प्रेक्षकांचे फोन येऊन गेले की नाना तब्येत कशी आहे, काय क- काय सांगाल, म्हणजे प्रेम अ, त्या प्रेमाबद्दल काय सांगाल?
हो, नाही, तब्येत चांगली आहे, तब्येत चांगली आहे. प्रेक्षकांचं असंच प्रेम पाहिजे, बाकी काय आहे तेव्हा.
अ, सेमीला अ, तुमची मी अवस्था बघितलेली, अक्षरशः तुम्ही अ, खाली जमिनीवर अ, अ, म्हणजे एवढं दुखत होतं तुमचं पाठ, काय सांगाल त्याबद्दल?
हा,
म्हणजे
का नाही, दवाखान्यात रवी पवार आहेत, त्याने आमचे मित्र, त्यांनी दवाखान्यात जाऊन घेऊन आले लगेच.
बर.
जे काही आमच्या ग्रुपमधले मेंबर आहेत, सदस्य आमच्यात आहेत.
बर, सोमादादाशी काय चर्चा झाली का की बाबा अ, मला लागलंय आता तू बस वगैरे गाडीवर, असं काय झालेलं?
जर म्हणलं मला जुळना तर बस म्हणलं होतं,
बर, मग ते काय म्हणाल सोमादादा?
चालतंय म्हणणार.
बर, अ, मला वाटतंय अ, ही जोडी खटाव मैदानाला एक नंबर केलेली, ती जोडी या मैदानात पळवायचं नियोजन कसं झालं काय?
हो, असं ठरलं म्हणलं हाणू एक अजून एक अड्डा गाडी.
बर, अ, काय वैशिष्ट्य कशी वाटते ते या गाडीची पळताना आणि कशा पद्धतीने पळते?
गा गाडी चांगली पळते.
चांगली पळते.
हां, जसं फेरं पडेल अशी गाडी पळते.
अ, नाना, अ, जवळपास दुबईवरून पण आज एक बक्षीस आलंय, कुवेतवरून एक हजार रुपयाचं, काय सांगाल?
हो.
म्हणजे म- भारताबाहेर पण अ, प्रेम होत चाललंय, काय सांगाल त्यावर?
हो, भरपूर प्रेम चालले आपल्याला महाराष्ट्रात कुठेही ह्याच्यात भरपूर प्रेम होत चालले.
अ, नाना, आपण पाहता अ, निंबाळकर सरांचा आशीर्वाद सर्जावर कायम आहे आणि प्रत्येक मैदानामध्ये तो दिसतो की बाबा सर्जा हा मालकासाठी पळतो, काय सांगाल त्याबद्दल?
हो, ते मालकासाठी पळतोय, जे महाराष्ट्रासाठी सगळ्या पळतोय, जनतेसाठी. ते असंच गुलाला घेत राहावं बाई, बाकी काही इच्छा नाही.
अ, मैदानाबद्दल काय सांगाल, कशा पद्धतीने झालं?
मैदान चांगलं केलं त्यांनी, ते मैदान सगळं रितसर केलं मैदान त्यांनी.
व्यवस्थित झालं. अ, नाना, ही फाटी सर्जा लांब पल्ल्याला चांगला पळतो आणि अ, ब- बब्याबद्दल पण तेच म्हणावं लागेल, काय सांगाल म्हणजे?
हा, बैल चांगली पळाली तर म्हणजे एक नंबर झाला. बैल कमी जास्त पळाली तर एक नंबर होत नाही. दुसरी बैल आहे ती भरपूर, पण चांगलीच बैल पळाली ती.
बर. अ, नाना, अ, फायनलला सर्व नामांकित नंदी होते अ, आणि अ, आपल्या बकेबाई पण शेजारी होता, अ, बबलू चाचा ड्रायव्हर होते.
हा,
सेम पोझिशन वाटते, तुम्ही पण शिफ्टीवर धरले, चाचांनी पण धरले, अ, काय स्पर्धा होती ती?
काय जे त्याची हाणाची गाडी टॅक्ट असते.
बर, अ, कशा पद्धतीनं ती स्पर्धा होती आणि अ, बकासूरने पण एक नंबर केला, त्याबद्दल काय सांगाल?
हो, दोघाला सामान निकाल दिला, त्यातच आनंद आहे.
छोटा सर्जन बकासूर.
चारी बैलांचं स्पीड चांगलं लागलं म्हणून त्या गाडीला सामान निकाल दिला.
अं, व्यवस्थित निकाल दिला त्यामुळे.
हो, निकाल व्यवस्थित दे.
अं, आबाळानं पण साथ दिली. आपल्या इकडे बघितलं पाऊस झिरमीट झिरमीट चालू असते, इथं बरं वाटते का या म- म्हणजे वातावरणामध्ये?
हो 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 हो.
आणि नाना, सकाळी ऊन पडलेलं आपण पाहत होतं, अं, बैलांना कुठंतरी पळण्याला अं, चालना मिळते का त्यानं की बाबा व्यवस्थित, अं, कारण काय होतं पावसामध्ये अं, जरा बैल थ- थोडेफार थकतात, काय सांगाल त्याबद्दल?
पावसामुळे गारठ्यामुळे थकते ती होते, पण प पळा गेले की त्यांची ती त्यांच्या डोक्यात येतं पळायचं आहे, त्यामुळे काय विषय नाही.
बर, अं, आजचा विजय कुणाला समर्पित कराल?
सरासनीच.
सरस. अं, नाना, ही जोडी आता परत ओपनच्या मैदानात पाहायला मिळेल का?
भेटेल की एक दोन अड्डे झाल्यानंतर भेटेल परत जोडी.
म्हणजे अं, ही जोडी तुमच्या मनातच बसली म्हणावं लागेल शंभर टक्के.
हो हो.
अं, नाना, सर्व टीम आहे तुमची, अं, अक्षरशः तुम्हाला लागलेल त्यावेळेस अं, सगळ्यांचं चेहऱ्यावर एक अं, अं, भीती होती, काय सांगाल त्याबद्दल? एवढं प्रेम आहे तुमच्यावर सर्वजणांचं.
भरपूर भरपूर प्रेम आहे लोकांचं आपल्या.
बाबा नाही आले आज.
बाबा नाही.
चालतंय नाना, शुभेच्छा तुम्हाला.